पालिका निवडणुकीत पैशांचा पूर, तुमच्या मताचा रेट किती? लक्ष्मी दर्शनाचं रेट कार्ड सामच्या हाती.
बाहेर खाटी टाकून झोपा तुम्ही बी एक तारखेला. हम्म, लक्ष्मी येणार आहे. उठ बघता काय झोपलायस, उठ.
नगर परिषदेच्या मतदानाच्या आधीच्या रात्री लक्ष्मी दर्शन होणार असल्याचं वक्तव्य शिंदे सेनेचे मंत्री गुलाबराव पाटलांनी केलं. मात्र आता पैसे वाटपाच्या सुरस कहाण्याच राज्यभरातून समोर येत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एका मतासाठी तब्बल दहा ते पंधरा हजार रुपये वाटले जात असल्याचा आरोप थेट माजी मंत्री दीपक केसरकरांनी केलाय. तर चंद्रपूरमध्येही एका मतासाठी पाच हजारांचा रेट सुरू असल्याचा आरोप खासदार प्रतिभा धानोरकरांनी केलाय.
हे लोकशाहीची हत्या करण्यासारखं आहे. कशा प्रकारे शेवटी तुम्ही पैसे वाटता, त्याला काहीतरी मर्यादा असली पाहिजे. आणि या मर्यादांचं सर्वसाधारणपणे उल्लंघन केलं. एवढंच नाही तर ज्या ठिकाणी आमचे तगडे उमेदवार उभे आहेत तिथे तर हा दर पंधरा वीस हजाराच्या आसपास गेला. तर एकंदर किती पैसे खर्च होणार याचा विचार केला पाहिजे.
मी त्या दिवशी देखील राजुरा विधानसभेत प्रचाराला गेली असताना सगळ्या त्या ठिकाणी नगरसेवकांनी सांगितलं की दोन दोन हजाराचं टोकन हे प्रत्येक मतदारापर्यंत गेलं आहे आणि ते टोकन असं आहे की दोन हजार आता घ्या आणि तीन हजाराचं टोकन आहे, निवडणूक झाली जसं मतदान झालं त्या दिवशी तीन हजार रुपये तुम्हाला परत मिळेल, म्हणजे पाच हजार रुपये मतदान हे विकत घेण्याचा प्रकार हा राजुरा विधानसभेत होत आहे आणि तोच प्रकार या बल्लारशाह मतदारसंघात देखील ते चालू करण्याचा प्रयत्न नक्की या ठिकाणी करणार आहे.
मुद्द्यावरून गुद्द्यावर आलेल्या या निवडणुकीत पैशांचा महापूर आल्याचा आरोप राजकीय नेत्यांकडून केला जातोय. तर राजकीय नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार मतांचं रेट कार्डच समोर आलंय. सिंधुदुर्ग एका मताची किंमत दहा ते पंधरा हजार, संभाजीनगर नौका उमेदवार दोन ते पाच हजार, प्रस्थापित उमेदवार दहा हजार, नाशिक त्र्यंबकेश्वर पाच हजार, नांदगावमध्ये तीन हजार, मनमाड एक हजार, सिन्नर भगूर इगतपुरीमध्ये पाचशे ते एक हजार रुपये, भोर नगर परिषद पाच ते सहा हजार रुपये, सासवड नगर परिषद तीन ते पाच हजार, फुरसुंगी पाच ते सहा हजार, जेजुरी तीन ते पाच हजार, बारामती दोन ते चार हजार. समाजातील प्रभावी नेते दोन ते तीन लाख, प्रभावी नेत्यांचा मतदारसंघ पाच हजार, सुशिक्षित भाग तीन ते पाच हजार, कामगार वस्ती एक ते दोन हजार. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत वाटण्यात येत असलेल्या पैशांचं रेट कार्ड समोर आल्यानंतर ठाकरेंनी हा सत्तेचा माज असल्याची टीका केली.
या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर निघताना दिसतोय.
आज सुद्धा सामनाचा अग्रलेख आपण वाचला असाल, त्याच्यात देखील याचा उल्लेख केलेला आहे. पैशाचं वाटप किंवा पैशाचा पाऊस किंवा अतिवृष्टी ही भयानक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि एक प्रकारचा सत्तेचा माज, सत्तेचा दर्प या सर्व राज्यकर्त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या वागणुकीतून महाराष्ट्र पाहतो आहे.
दुसरीकडे याआधीच गुलाबराव पाटलांनी दुसऱ्याचं मटण दाबा आपलं बटन,
आता पार्ट्या चालू झाल्या आहेत. हा त्यांचं बटन पण दाबा आमचं बटन.
निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढवणं अपेक्षित आहे, कारण पैसे न घेतलेला व्यक्तीच आपले प्रश्न सत्ताधाऱ्यांपुढे मांडू शकतो. मात्र राजकीय नेते निवडणुकीत पैसे फेकून लोकांचं मत विकत घेण्याचे मनसुबे आखतायत. मात्र राजकीय नेते पैसे वाटून मत नाही तर तुमचा स्वाभिमान विकत घेत आहेत. त्यामुळे मतदारांनी स्वाभिमान विकून गुलामाचं जीणं जगायचं की पैसे वाटणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची याचा विचार करायला हवा. Bureau report, Saam T V news.